बघा मित्रांनो, म्या काढली ती बघा काल रगा बँकेटा धुवून. आता एवढी भांडी आहे ती बघा, एवढी घासायची ती या. ही नवऱ्याला दिलाय बिस्किटचा पुडा खायला.
या मित्रांनो, दूध बिस्किट खायला.
दूध तापून दिलं या पितळी भरून.
आज आज पहिल्यांदाच बघा बायकोनी तर भरपूर काम केलेलं आहे बघा. धुणं सर्व आणि काढलेलं आहे. आता फक्त भांडीच घासायला राहिली.
आता घासा तुम्ही तेवढी भांडी. दोन ठिकी भांडी आहे बघा मित्रांनो, लय काम आहे अजून.
म्हणून म्हणून म्हणलं
परत अजून जनावर राखायची. मॅडम बसल्या घरी जाऊन. हा, तिला जाहिरातीच्या निमित्तानं तिकडे गेली, ती गेलीच तिकडे बघा.
अग आज पौर्णिमा आहे
आणि आज पौर्णिमा आहे बघा, आज पोळ्या हे स्वयंपाक करावा लागतोय. आज मला काय घरी जाणं होत नाही, आणि न्यायचं तर कोण मला नेमकं. हा,
म्हणून म्हणलं आता मी बिस्किटावर दिवस काढणार आहे. दूध घेतलं पितळे भरून आणि बिस्किटचं पुढं दोन घेतलं. आता खातो गुट गुट गुट.
पोळ्या खाय जायचंय बा घरी, म्हणून असं आहे.
पोळ्या वाढायच्या नाही बरोबर. आज पौर्णिमा आहे. आज 2 वर्ष आईनं बघा चांगलं झकास पैकी व्हिडिओ बी केलता आईनं, पण काय करायचं आहे, आय नाही आज.
का करायचंय, आईची लय कमी भासते, मला तर सगळ्यात ज्यादा भासते, पण का करायचंय, सगळी आत्या जसं वारले तसं माझ्या मुळा उठले ती सगळी. का करायचंय, सणासुदी सकट असलं बादशाही माझ्या टोकरीत एवढं टेन्शन आलंय बघा मला. आ
ये बिस्किट खाया.
आता फुलवलंय देवाला जायचंय म्हणून, गेल्या वर्षी नेलंय मला, मग आता बी न्यावंच लागणार आहे मला. हा, ह्यासनी मस्त वाटत असेल फिरावं दोघं दोघं, पण मला न्यावं तर लागणार आहे ह्यासनी. हा, कारण मला गेल्या वर्षी त्या देवाला एकदा नेले की 4-5 वर्ष न्यावं लागतं, त्यामुळं मला तर ह्यांना न्यावं लागणार आहे. आणि नाही नेना तर माझी मी जायला एसटी गाडी करून, मला काय ही नाही. हां, नाही का नाही त्या दोघाला फिराय सुकली असेल सुकू द्या, मला काय इष्टी नाही काय, मस्त इष्ट्या जाते द्या या चिचणीला. एवढं का टेन्शन घ्यायचंय, आपलं नाही शान आणि दुसऱ्याला का बोलायचं म्हणल्यावर नाही हो. हा, असं पितळीभर दूध आणि 2 बिस्किटाचा 10-10 वाला पुढं खाल्ल्यावर कशाला माणूस रात्र दिवसभर उठतोय व. हा, झोपल की पेंगात जनावर राखाय सोडून.
अगं आता दिवसभर मी जेवतच नाही. आज देव देव आहे.
नाही नाही, पोळ्या खाया जायचं पोळ्या घरी.
हा, वारी मागून यायला लागती देवाची यादी कुठली घरात त्यांनी वारी मागितल्यानंतर पोळ्या केल्यानंतर निवद दाखवल्यानंतर मग वार पडायचा आहे.
मागून तर यावंच लागते की.
चिचणीला जायचं आहे, चिंचणीला.
होय होय, जावा की मग चिचणीला जावा.
मित्रांनो, तुमच्याकडे असं देशी म्हशीचं आहे का दूध?
दूध नाही नाही, त्यांच्याकडे जरशा जाय जाता का प्यायला का द्या घेऊन जाता किटली एखादी.
नाही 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 मित्रांनो, जर्शीचं दूध खात जाऊ नका बघा, खाल्लं तर शिळी म्हशीचा.
तुमच्या जरशा नसल्या काय मसर नसली तर आमच्यातली एखादी म्हैस न्या जावा मित्रांनो. काय करायचं आणि एखादी जर्शी आणून द्या जावा नवऱ्याला आमच्या, राखल बी नवरा आणि दूध बी काढेल व.
हे जर्शी पाहिजे दिवे, जर्शीला लय खायला लागतं,
मशीन लागत नाही काय?
म्हशीला कमी लागतं, मला हिंडती ती.
खाल्ल्याशिवाय तर दूध देत नाही ती, एवढं ठरलेलं जाय.
मग
अहो मी दूध तापून दुधाची मसराचे दूध काढून लागून मग परत ही दूध आणि बिस्किट खायची वेळ आली ह्यासनी. हा
मग आता काय करायचं
एक दिवस उपाशी गेलं जनावराकडं, आता 8:30ला सोडते दे आणि परत 11ला आणते दे. अहो का मला काम म्हणते ते काम करत नाही म्हणते ती, मी मला काम करत नाही. शेरड्या मिळवायची, स्वयंपाक करायचा, सगळं कामच आहे. ही रेडकं न्यायची तिकडं बांधायची, त्याला कवळाभर वैरण आणायची, पेंड्या बांधायची, शेरडं बाहेर काढायची, सगळं लय. मला तरी काम बघितलं एवढं टेन्शन येत आहे की बोलायचं काम नाही. करावं तर मलाच लागणार आहे, कोण करत नाही वा माझ्याशिवाय. हा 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 कोण सकट करत नाही. म्हणते हे काम करत नाही, माझी बायको काम करते म्हणून मी बायकोला घेतो. हो तुमची बायको काम करते म्हणल्या तुम्ही घेणार घे. हा मी 4 दिवस काम करणार तर मला साडी घेत नाही. इतके दिवस तिच्यापेक्षा मी ज्यादा काम करत होती तेव्हा मला नाही ताईला साडी घेऊ. हा आवा दिराजी नाही ते नाही, नवऱ्यानं सकट म्हणलं नाही की माझी बायको काम करत नाही.
आता तू साडी चल चल आता चल, ए गाडी किक मारतो, स्प्लेंडर गाडी नेतो, चल चल दुकानात चल, तुला भारीतली 50,000 साडी घेतो.
आता 4 दिवस झाले मी काम करत नाही तर म्हणलं हा
काय भेली
तुमच्याकडे 50 रुपये आहेत का? होय 50 रुपये आहेत का तुमच्याकडे?
मला तू कमी समजू नको.
कमी समजाय नाही, मोठे मोठे बाता बोलायला नाही द्यायचं माझ्याविषयी.
उगाच पितोय बरी तर दूध पितोय का?
हा जण चूल पेटवली, दूध तापाय ठेवलं शोधून, पाणी वतलं ना का तुम्हीच करून खाताय आहे का नाही स्वतःच्या हातानं? हा नुसती भावान पुढं भाऊजाई पुढं शायनिंग मारताय वे.
अगे सोन्यासारखी अशी भांडकुदळी बायको असल्यावर मला कमी पडल
हा बांडकुदळी बायको. आव मी हाय म्हणून टिकली नाही, एखादी गेली असते हुकून. हा मी म्हणून संसार केला इथं म्हणत आया.
तरी म्हणलं ह्या 6 एकरात जकडं बघल तकडं हिरवळ कशी पडली का?
हा हिरवा म्हणजे बोर्डच लागले ते माझं व कुचक बोलताय म्हणल्यावर. सणासुदीत चांगलं बोला, चांगलं बोला म्हणलंय तुम्हाला.
बरं असं ये ये दूध बिस्किट खा आणि गोड गोड बोल.
सणासुदीचं मला काय टेन्शन देऊ ना तुम्ही. हा उष्ट मी पेत नाही, आता डारगा गच भरला असल तोंडचं 10 जागेला चमकाव द्या आणि मिचकाव द्या या.
हा, लय भारी वाटायला लागले, लय भारी वाट.
आता 2 बिस्किटचं पुढं खाल्लं, दूध प्याले आता.
आता ह्याच्यावर उद्या सकाळी जेवायचं आता.
होय होय, सकाळ नाही अहो 11ला जनावरा कोणा आले की ताटावर बसते दया.
आता जेवायला लागत नाही.
हिथल्या खुट्या उपसायच्या, दावी उपसायची, तिकडं नेऊन ठोकायची, पिपरीला दावी बांधायची, परत मसर बांधायची, परत ह्याच्यावर नेट बांधायची. मी आज सगळं मॅच करायचंय वा. आणि शरडाकडे बी मॅच जायचं आहे. हा ते काम करत नव्हती, लय भारी होतं. करायला लागलं माणूस की एवढं काम की अपाट काम नाही. काय करायचंय काय नाही. आत्या होते तेव्हा बरं वाटत होतं मला, तर लय भारी होत. काम करावं लागायचं ज्यादा मला, पण सामान करावं लागायचं थोडंसं. मी ज्यादा केलं तिनं व्हायचं एका दिवशी, पण चालायचं. ते आता काय आत्या वारल्यापासून सगळं माझ्यावर काम आहे. का करायचंय, शांत आहे म्हणून तरी बी तिनं केलंय घरचं धुणं सारवान. हो का म्या हितलं करती या. हा सारवून घ्यावं म्हणते पण उकंत या, त्यामुळं सारवत बी नाही.
अयो, लय पाठ फुगले.
पाणी बी आता जरा कमी आलंय, त्यामुळे बघा मी सारवत तर काहीच नाही. त्यामुळे नुसतं बघा इथला आता केर कचरा काढते सगळा, भांडी घासून घेते, ठिकी ही धुवून काढती. अहो ही ठिक गच्च भरलं या कापडानं, तेवढं कापड पाक धुवून टाकली ती म्या कालच. काय चिंदी ना चिंदी धुतली आहे, फक्त भांडी राहिली ती, भांडी बी घासती म्हणजे झालंच, मग नाही टेन्शन.
I I I.
नवऱ्याचं भरले पोट, आता नवरा गेला हात धुवायला, डरगाळ डरगाळ भरलं.
डरंगाळ भरलं म्हणजे डरंगाळ. नाद करायचं नाही. असं सपनात पहिल्यांदा जेवण मिळालं.
होय जेवण मिळालं की सपनात कसं 2 बिस्किटचं पुडं, पितळीभर दूध, आता घरी पोळ्या वाढायच्या तेव्हा म्हणून गेलं एवढं. तर कशाचं
अगं माझी भाऊज भाव सोन्यासारखी आहे ती.
काय द्यावा रामा काय ते गाढवा पुढं वाचली कथा, गाडा म्हणतो रातचाच गोंधळ बारा. असंही आमच्यात किती बी काय बी बोलला
नाही मित्रांनो, मित्रांनो आज बघा बायकोनं चूल पेटवली आणि दूध तापवलं, मस्तपैकी दोन पुढं दिलं. भाकरीला कटाळी हो. काय सांगायचं आहे, बिस्किट जगा नाही बोंबलत जावं म्हणली. काय करायचं?
कुचका बोल नका, दिला ते खायला बघा. एक दिवस आवा गेला नाही तर मला भुका लागल्या जनावर बांधा पेटव तिकडं.
हा.
हा म्या काल भात गरम करून दिला कढाई भरून, आज म्या दूध बिस्किट दिलंय.
अरे तांबी काय इकडे, तांबी काय ते, तांबी कुठे गेले ती?
उपाशी करायला गेला असतं का नाही मग कळत होत. इकडं बाजारात नेऊन म्या. हा भाऊजी तुम्ही नका नेऊ मला, देवाला सांगते मग एका एकाला इसका मी बी.
चला ए न्यूज नको तिला रे.
हा नेतकच नाही तर बघते की नाही तुम्ही नेना तर मी एकटी जाईल.
इथे जनावर, इथं का जनावर काय येते का?
हा इकायचे ते फडायचे ते मीच कुठं जायचं म्हणले की तुम्हाला जनावर इकायचे ते आणि बाबा जर फिरते तेव्हा म्हणला नाही तुम्ही. हा भाऊ भाऊजी फिरते म्हणलं जनावर एक म्हणून.
चल तुला डिगेंच्या आत पडते फिरून आणतो.
हा तेव्हा माझ्या जीवनात तेवढंच आहे मला. दिघंची आटपाडी तेवढीच आहे माझ्या जीवनात, दुसरं काय सकट नाही.
टेंभुर्णीला जाव.
टेंभुर्णी सकट नको मला.